श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, देशभरात व जगभरातही लाखो भक्त असलेले अक्कलकोट येथील श्री स्वामी महाराजांचा आता तिथीनुसार प्रकट दिन आहे. त्या निमित्ताने स्वामींच्या प्रकट दिनाविषयी जाणून घेऊया. इसवी सन 1959च्या सुमारास श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर शैल यात्रेस निमित्त साधून ते कर्दळीवनात अदृश्य झाले. या कर्दळीवनात महाराजांनी सुमारे 300 वर्ष कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्या भोवती वारूळ निर्माण केले. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्या त्याच कर्दळीवनात लाकडे तोडीत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामी महाराजांना पुन्हा भक्तांच्या कल्याणासाठी प्रकट व्हायचे होते. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली व क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. तेच अक्कलकोटचे स्वामी महाराज होते. आपल्या हातून हा महापुरुष जखमी झाला या विचाराने उद्धवाला दुःख झाले व भय वाटू लागले. पण भक्तासाठी माताच असलेल्या महाराजांनी उद्धवाला अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले. गंगातीरावर भ्रमण करता करता ते कलकत्त्यास गेले व तेथे त्यांनी महाकाली मातेचे दर्शन घेतले. नंतर काशी प्रयाग असे भ्रमण करीत ते उत्तरेकडून दक्षिणेस आले. बालस्वरूपातील प्रकट दिनाची कथा. शेकडो वर्षापूर्वी पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस छेलीखेडा नावाचं एक गाव होतं. त्या ठिकाणी विजय सिंग नावाचा एक लहान मुलगा आपला भाऊ आणि भावजाईसह राहायचा. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तिथून थोड्याशा अंतरावर असणारा साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. विजय सिंग खिशात खूप गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानू लागला. त्याचाही डाव तो स्वतःवरच घेऊन खेळायचा. काही दिवसानंतर त्या परमात्माला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजय सिंगला निमित्त बनवून आपला आविष्कार दाखवला. तो दिवस होता चैत्र मास शुद्ध द्वितीया. विजयसिंग नेहमीप्रमाणे या दिवशी सुद्धा तिथे गेला. गणपतीबरोबर खेळू लागला. मात्र अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय, आज यांनाही खेळायला हवं. स्वतः जवळच्या सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकून तो म्हणाला, बाप्पा, रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तूच खेळायचं. हे शब्द विजयसिंगच्या तोंडातून निघताच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले. कोणाला काहीच कळत नव्हते. ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक 8 वर्षाची अतिशय तेजस्वी एक बाल मूर्ती प्रकटली. ते दुसरे तिसरे कोणीही नसून परब्रह्म प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. विजयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हारला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन तिथून लुप्त झाले. तर ही गोष्ट कळली कशी? स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. पण स्वामीसूत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्याकडून या गोष्टीचा उलगडा झाला होतो असा की कोकणातील हरिभाऊ हे एक दिवशी अक्कलकोटला आले आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तिथे काही दिवस वास्तवाला होते. एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावून व मांडीवर घेऊन सांगितले की आजपासून तू माझा सूत झालास. सर्व घरदार सोडून दे आणि दर्या किनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते इथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते. महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत. हे ऐकून त्यांना थोडं रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, रडतोस काय? माझं पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरव बघ. ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले पूर्वीचे जन्म आठवू लागले. त्यापैकी एक जन्म हा दुसरा तिसरा कोणाचा नसून विजयसिंगचा होता. तेव्हापासून हरिभाऊ हे स्वामी सूत म्हणून परिचित झाले. त्यांनीच पुढे स्वामींच्या बालप्रकट दिनाची कथा सांगितली. तर स्वामी महाराज अशा रीतीने प्रकट झाले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा और बेल आयकॉनची घंटा देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.